नगर मनमाड महामार्गावर ST bus आणि कंटेनरचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले, तसेच ST बसचंही मोठं नुकसान झालंय. मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शिवारामध्ये हा अपघात झालाय. ST bus शिर्डीहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होती, तेव्हाच कंटेनर आणि बसची धडक झाली. या अपघातामध्ये जखमी झालेल्यांना SJS रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. अपघातानंतर लगेचच स्थानिक प्रवाशांच्या मदतीला धावलेले आहेत आणि त्यांना गाडीमधून बाहेर सुखरूप काढलेलं आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयातही दाखल केलं. अपघात झाल्यानंतर अँब्युलन्स ही तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. कंटेनर आणि बसच्या या अपघातात ST बसच्या ड्रायव्हरच्या दिशेला असलेल्या भागाचा चक्काचूर झालेला आहे. तसेच बसचा पत्राही बाहेर आलाय. यावरून हा अपघात किती भीषण होता हे दिसत आहे. कंटेनर आणि बसच्या अपघातामध्ये नेमकी चूक कुणाची आहे? दोन्ही ड्रायव्हर वेगात गाडी चालवत होते का? का या अपघाताचं आणखी वेगळं कारण आहे? याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.